नमस्कार, मी बाबासाहेब मुजमुले, KAIZEN INDIA NEWS चॅनेलमध्ये आपले स्वागत. आज मराठवाड्यात ओबीसी आरक्षणासाठी एका तरुणाने आपले जीवन संपवले. हिंगोली जिल्ह्यातील सेलसुरा, तालुका कळमनुरी येथील संतोष शिवाजी कांगणे या सव्वीस वर्षांच्या युवकाने शेतातील झाडाला गळफास घेत आत्महत्या केली. या घटनेने ओबीसी समाजात संतापाची लाट उसळली आहे. आंदोलनकर्त्यांनी युवकाचा मृतदेह ट्रॅक्टरमध्ये तहसील कार्यालयासमोर आणून सुमारे चार तास आंदोलन केले. यावेळी उपविभागीय अधिकारी प्रतीक्षा भुते, तहसीलदार जीवनकुमार कांबळे, जिल्हा पोलीस उपाधीक्षक राजकुमार केंद्रे यांनी आंदोलकांची समजूत घातली. शेवटी मयताच्या कुटुंबियांना पंचवीस लाखांची मदत आणि कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी देण्याबाबतचा प्रस्ताव शासनाकडे पाठविण्याचे तहसीलदारांनी लेखी आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेतले. या दरम्यान आंदोलनकर्त्यांशी माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी दूरध्वनीवरून संवाद साधून घडलेल्या घटनेबद्दल दुःख व्यक्त केले.
आर्थिक मदत मिळालीच पाहिजे. अरे, ओबीसी विरोधी हैदराबाद गॅझेट करणारा राधाकृष्ण विखे पाटील मुर्दाबाद.
आवाहन केले. ओबीसी बांधवात संताप
राधाकृष्ण विखे पाटलावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. राधाकृष्ण विखे पाटील मुर्दाबाद. संतोष कागणे अमर रहे. संतोष कागणे अमर रहे. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.